जरा आता तोंड बंद करून डोळे तिकडे जरा चौकारा. पटाला लागण्याचा प्रयत्न होता दादाचा. चौदंडी चालू झाली. मोडा करून मागे जाण्याचा प्रयत्न होता दिनेश गुलियाचा. पंचायत हिंद केसरी विकास तात्या जाधव एक आयुर्वेद शास्त्रातले गाड्या अभ्यासा भोसल्याचे मल्ल सम्राट विष्णुपंत सावर्डेकर यांचे पट्टे, ज्यांच्या कुस्त्या अनेक हिंद केसरी महाराष्ट्र केसरींच्या बरोबर झालेले आहेत ते विकास तात्या. दिनेश शाह. बरीच माणसं थांबलेली आहेत, बरीच माणसं. महाराष्ट्र केसरीच्या रेस मधली दोन्ही पोरं महाराष्ट्राची लढाई लागलेली आहे. दादा शेळकेनं आव्हान दिलेलं आहे दिनेश गुलियाला, दिनेश गुलियानं आव्हान घेतलेलं आहे पुसेगावच्या मैदानावर. कोण होणार श्री सेवागिरी केसरी किताबाचा मानकरी? थोडा खेळवेळा फैसला होणार आहे. काकेतनं हात चढवलेला दिनेश गुलियाना, काकेतनं हात चढवला होता आणि पट काढला आणि कब्जा घेतला. तिथाच गदालोट मारून अंगावर जाण्याचा प्रयत्न, ठिप्पी लावली होती तिथाच दादानं. किल्ले तोडून जाण्याचा प्रयत्न आहे तो दादाचा. गदालोट म्हणतात त्या डावाला. तो डाव टेबल महाराष्ट्र केसरी विजय चौधरी करायचा. पोकळीचा मारण्याचा प्रयत्न आणि निघून जातोय. बाजूचे आपापल्या जबाबदारीवर बसा. ज्यानं ज्यानं विमा काढलाय त्यांनी पुढं. कशा तब्येती आहेत बघा. जणू सोन्याचं पाणी पिल्यासारखा तो गुलिया आणि समोरचा दादा शेळके. खट्ट कुस्त्या, खसेल कुस्त्या. प्रत्येक जण म्हणतो माझ्या घरात तयार करणार. मगाशीच म्हटलं मी, तुमचा कोट्याचा बंगला असेल, लाखोचा बाथरूम असेल तर जाता.